नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या बांगड्यांपासून सुंदर असा गोट तयार करणार आहोत. याच्यासाठी आपण हे साहित्य वापरणार आहोत. बांगड्यांना मी आधीच एकाला एक चिटकून घेतलेले आहे. त्यानंतर हा गोंड्याचा दोरा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने आपण बांगडीला गुंडाळून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने ट्राय करू शकतो. जुन्या बांगड्या फेकून न देता अशा पद्धतीने त्याचा आपण पुन्हा वापर करू शकतो. खूपच छान अशा या बांगड्या मी इथे तयार केलेल्या आहेत. खूप छान अशी त्याच्यावरती डिझाईनही तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व आत्तापर्यंत ज्या ज्या मैत्रिणींनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. अशा पद्धतीने आपण याला बांगड्यांना हा दोरा गुंडाळून घ्यायचा. मी एकाला एक अशा 3 बांगड्या फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून घेतलेल्या आहेत. हा ट्रान्सफर फेविकॉल आहे. पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं की खूपच दिसेल बांगडीवरती, पण सुकल्यानंतर फेविकॉल दिसत नाही व डिझाईन खूप छान अशी उठून दिसते. घरच्या घरी आपण जुन्या बांगड्यापासून असे गोट तयार करून पुन्हा यूज करू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण बांगडीला आपण हा दोरा गुंडाळून घ्यायचा व त्यानंतर जे आपल्याला हवी असेल तशी डिझाईन आपण इथे तयार करायची. हे जे स्टोन आहेत हे आपल्याला जनरल स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होतात. जिथे टेलरचे शॉप आहे तिथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने आरीवर्कच्या सामानामध्ये अशा पद्धतीचे स्टोन मिळू शकतात किंवा ऑनलाईनसुद्धा हे स्टोन उपलब्ध होतात. जशी तुम्हाला हवी असेल तशी येथे आपण बांगडीवरती डिझाईन करू शकतो. येथे मी मनाने डिझाईन तयार केलेली आहे. खूपच छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. घरच्या घरी अशा पद्धतीने खूप साऱ्या मी बांगड्या गोट तयार केलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण एक एक स्टोन त्याच्यावरती चिटकवून घ्यायचे किंवा वेगळी डिझाईन तयार करू शकतो. जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्या टिकल्या स्टोन यूज करून आपण खूप सुंदर असे हे गोट घरच्या घरी तयार करून यूज करू शकतो. वेगवेगळ्या साड्यांवरती किंवा ड्रेसवरती अशा पद्धतीने आपण जुन्या बांगड्या फेकून न देता त्याचे उपयोग करू शकतो. खूपच कमी वेळात हे बांगड्या आपण तयार करून हे पहा, अशा पद्धतीने येथे मी हे स्टोन चिटकवलेले आहेत. त्यानंतर पुढे एक एक स्टोन चिटकवलेला आहे. खूपच छान असे हे बांगडी तयार होते. तुम्ही पाहू शकता, खूपच छान असा हा गोट मी घरच्या घरी तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपण खूपच छान गोट घरच्या घरी तयार करू शकतो. साध्या धाग्यापासूनही आपण अशा पद्धतीने गोट तयार करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने ही डिझाईन तयार केलेली आहे. त्याच्यावरती लावलेला फेविकॉल वाळल्यानंतर अजिबात दिसत नाही व त्याची डिझाईन खूपच छान दिसते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल धन्यवाद.